नमस्कार. भारतातला सगळ्यात जास्त लोकप्रिय असलेला खेळ म्हणजे क्रिकेट आणि त्या क्रिकेटमध्ये सगळ्यात जास्त लोकप्रिय असलेलं IPL म्हणजेच इंडियन प्रीमियम लीग. त्या इंडियन प्रीमियर लीगचा सध्या मेगा ऑक्शन सौदी अरेबियामध्ये चालू आहे. IPLचा मेगा ऑक्शन दर 3 वर्षांनी होतो. यावेळेचा मेगा ऑक्शन थोडा आगळावेगळा आहे, कारण यावेळेस BCCIनं प्रत्येक टीमला खेळाडू खरेदी करण्यासाठी जवळजवळ 120 करोड रुपयांची पर्स दिलेली आहे. सध्या या मेगा ऑक्शनबद्दल थोडक्यात जाणून घ्यायचं झालं तर हा ऑक्शन सध्या मी जसं सांगितलं तसं सौदी अरेबियामध्ये सुरू आहे. या ऑक्शनमध्ये प्रत्येक टीमला 120 करोड रुपये मिळालेले आहेत आणि प्रत्येक टीमला 0 ते 5 असे खेळाडू रिटेन करण्याचा अधिकारही होता. त्यात बऱ्याच टीमनं खेळाडू रिटेन केलेले आहेत आणि बऱ्याच टीमजवळ कमी प्रमाणात पैसे उरलेले आहेत, तर काही टीमांजवळ 100 करोडच्या आसपास पैसे उरलेले आहेत. या लिलावामध्ये प्रत्येक टीमला मिनिमम म्हणजे कमीत कमी 18 खेळाडू तुम्ही खरेदी करू शकता आणि जास्तीत जास्त 25 खेळाडू तुम्ही खरेदी करू शकता. जर विदेशी खेळाडूंचा विचार केला तर त्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त 8 खेळाडू एका टीममध्ये सामील करू शकता. जे काही खेळाडू होते या लिलावात जवळजवळ 550पेक्षा जास्त खेळाडूंनी रजिस्ट्रेशन केले. त्यामध्ये खेळाडूंची बेस प्राईज म्हणजे कमीत कमी प्राईज किती, तर ती कमीत कमी प्राईज 30 लाखापासून 2 करोड इतकी होती. म्हणजे चांगल्या खेळाडूंसाठी जास्तीत जास्त 2 करोड रुपये बेस प्राईज तुम्ही ठेवू शकता आणि सर्वसाधारण खेळासाठी किंवा अनकॅप्ड खेळाडूंसाठी त्या ठिकाणी 30 लाख अशी कमीत कमी प्राईज या IPLमध्ये होती. आता आज याच IPLचा पहिला ऑक्शनचा दिवस पार पडलाय आणि या पहिल्या दिवसात नेमके कोणते ते प्रमुख खेळाडू आहेत ज्यांना जास्तीत जास्त पैसे मिळालेत आणि ज्या खेळाडूंना या लिलावात जास्तीत जास्त महत्त्व दिलं गेलं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तरी जर तुम्हाला क्रिकेटमध्ये किंवा IPLमध्ये इंटरेस्ट असेल तर पुढचे 5 मिनिटं माझ्यासोबत नक्की राहा. आजच्या संपूर्ण दिवसात IPLच्या मेगा ऑक्शनमध्ये जे काही घडलं त्यातले प्रमुख खेळाडू, त्यांना कोणत्या टीमनं खरेदी केलं, किती रुपयात खरेदी केलं, त्यांची बेस प्राईस काय होती, ते कुठल्या देशाचे आहेत, त्यांची भूमिका काय असती, याचं संपूर्ण विस्तारितपणे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी नमस्कार, मी Vaibhav Sangle आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. पहिल्यांदा आले असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, साईडला दिलेली घंटा दाबायला विसरू नका, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात पहिले तुमच्या मोबाईलवर येईल. आजच्या व्हिडिओची सुरुवात करूयात IPLचं ऑक्शन आणि त्यातला या IPLच्या ऑक्शनच्या पहिल्या दिवशी सगळ्यात महाग गेलेला खेळाडू म्हणजे रिषभ पंत, ज्याला लखनौ सुपर जायंट्सनं तब्बल 27 करोड रुपयात खर्च केला आहे. खरं तर 2 वर्षा अगोदर याच रिषभ पंतचा ॲक्सिडेंट झाला होता. हा रिषभ पंत परत क्रिकेट खेळेल का असे प्रश्न निर्माण केले जात होते, पण याच रिषभ पंतला आता दिल्ली कॅपिटल्सनं सोडून दिलं होतं आणि याच रिषभ पंतला लखनौ सुपर जायंटनं तब्बल 27 करोड रुपयात खरेदी केले. रिषभ पंतची बेस प्राईस ही 2 करोड रुपये होते आणि त्यामुळं आजच्या संपूर्ण लिलावात ऋषभ पंत हा सगळ्यात महागडा खेळाडू म्हणून उदयास आला.
हे होतं भारताच्या खेळाडूंच्या बाबतीत. जर विदेशी खेळाडूंचा विचार केला तर आजच्या संपूर्ण दिवसात सगळ्यात महाग ठरलेला विदेशी खेळाडू म्हणजे जॉस बटलर, जो इंग्लंडचा खूप चांगला बल्लेबाज आहे, खूप चांगला बॅट्समन आहे. या जॉस बटलरला गुजरात टायटन्सनं तब्बल 15.75 करोड रुपयात खरेदी केले. खरं तर जॉस बटलर राजस्थान रॉयल्सचा संजू सॅमसनचा एक चांगला सवंगडी, चांगला पार्टनर म्हणून ओळखला जायचा, पण यावेळेस राजस्थान रॉयलनं या जॉस बटलरला सोडून दिलं आणि त्यामुळं गुजरात टायटन्समध्ये आता जॉस बटलर तुम्हाला IPL 2025मध्ये खेळताना दिसेल, ज्याला गुजरात टायटन्सनं 15.75 करोड रुपयात खरेदी केलंय. त्यानंतर नुकतीच एक बातमी आली की मुंबई इंडियन्सनं ट्रेंट बोल्टला जवळजवळ 12.50 करोड रुपयामध्ये खरेदी केलंय. त्यामुळं मुंबई इंडियन्समध्ये आता ट्रेंट बोल्ट अधिक जसप्रीत बुमराह अशी एक चांगली बॉलिंग पार्टनरशिप होणार आहे आणि त्यामुळं मुंबईच्या बॉलिंग समोर आता चांगल्या चांगल्या टीमांना खेळणं अत्यंत अवघड जाणार आहे, ही सगळ्यात मोठी वास्तविकता आहे. चौथा खेळाडू म्हणजे अर्शदीप सिंग. पंजाब किंग्सचा अर्शदीप सिंगला परत एकदा पंजाब किंगनंच घेतले. त्याला जवळजवळ 18 करोड रुपये दिले. पंजाब किंग्सनं अर्शदीप सिंगला रिटेन केलं नव्हतं, पण त्यांनी RTM card, ज्याचा अर्थ असतो राईट टू मॅच, म्हणजे एखाद्या खेळाडूला एखाद्या टीमनं जास्तीत जास्त बोली लावली, त्यानंतर तो खेळाडू पूर्वी ज्या टीममध्ये होता त्या टीमला विचारलं जातं की एवढे पैसे तुम्ही या खेळाडूसाठी खर्च करू शकता का? जर त्या टीमनं ते मान्य केलं तर तो खेळाडू त्या टीमला दिला जातो आणि त्याला RTM म्हणतात, राईट टू मॅच, म्हणजे जास्तीत जास्त सोबत तुम्ही मॅच करा. या कार्डचा वापर करून पंजाब किंग्सनं अर्शदीप सिंगला आपल्या टीममध्ये 18 करोड रुपयामध्ये घेतले आणि एक वेगवान गोलंदाज आहे अर्शदीप सिंग, ज्याचा पंजाब किंग्सला नक्कीच फायदा होईल. दुसरी गोष्ट म्हणजे कगिसो रबाडाला गुजरात टायटन्सनं तब्बल 10.75 करोड रुपयात घेतले. कगिसो रबाडा हा साऊथ आफ्रिकेचा वेगवान गोलंदाज आहे. IPLमध्ये खूप चांगलं त्याचा इतिहास आहे, प्रदर्शन आहे आणि त्याला गुजरात टायटन्सनं तब्बल 10.75 करोड रुपयामध्ये घेतले. त्यानंतर श्रेयस अय्यर, जसं मी सांगितलं दिल्ली कॅपिटल्सनं यावेळेस पहिल्यांदा श्रेयस अय्यर आणि ऋषभ पंत या दोनही खेळाडूंना रिलीज केलं होतं आणि ते दोनही खेळाडू खूप महागडे खेळाडू ठरलेत. श्रेयस अय्यरलाही ऋषभ पंत प्रमाणेच जवळजवळ 26.75 करोड रुपये मिळाले आहेत आणि त्याला पंजाब किंग्सनं खरेदी केले आणि हाच श्रेयस अय्यर आता पंजाब किंग्सचा कॅप्टन असेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खरं तर पंजाब किंग्सनं कुठलाही खेळाडू रिटेन केला नव्हता, त्यामुळेच त्यांनी अर्शदीप सिंग, श्रेयस अय्यर यांना जास्तीत जास्त बोली लावण्याचं काम या संपूर्ण लिलावात केलंय. श्रेयस अय्यरची ही बेस्ट प्राईज ही 2 करोड रुपये होती. त्यानंतर मी असं सांगितलं विदेशी खेळाडूंपैकी सगळ्यात महाग ठरलेला जॉस बटलर, ज्याला गुजरात टायटन्सनं घेतले. त्यानंतर मिचेल स्टार्क नेहमी चर्चेत असतो. ऑस्ट्रेलियाचा फास्टर बॉलर, वेगवान गोलंदाज म्हणून मिचेल स्टार्कची खूप ओळख आहे. मागच्या IPLमध्ये मिचेल स्टार्क खूप महागडा ठरला होता आणि त्याचप्रमाणे या IPLमध्ये मिचेल स्टार्कला तब्बल 11.75 करोड रुपये मिळाले आणि दिल्ली कॅपिटल्सनं आता मिचेल स्टार्कला घेतलंय, त्यामुळे मिचेल स्टार्क तुम्हाला दिल्ली कॅपिटल्सकडून खेळताना दिसेल. पुढचा खेळाडू म्हणजे मोहम्मद शमी, भारताचा वेगवान गोलंदाज, फास्टर बॉलर, खूप चांगला रेकॉर्ड आहे IPLमध्ये.
जो गुजरात टायटन्सकडून खेळत होता, त्याच मोहम्मद शमीला आता सनरायझर्स हैदराबादनं तब्बल 10 करोड रुपयामध्ये खरेदी केलंय. या मोहम्मद शमीची बेस प्राईस ही 2 करोड रुपये होती. त्यानंतर डेव्हिड मिलर, साऊथ आफ्रिकेचा तुफानी बल्लेबाज किंवा अत्यंत खतरनाक बल्लेबाज म्हणून ज्याची ओळख असलेला डेव्हिड मिलर, एक चांगला फिनिशर म्हणून त्याची ओळख आहे. डेव्हिड मिलरला लखनौ सुपर जायंट्सनं 7.5 करोड रुपयामध्ये खरेदी केले आणि त्याची बेस प्राईस 1.5 करोड रुपये एवढी होती. पुढचा खेळाडू आणि अत्यंत आश्चर्य वाटणारी गोष्ट म्हणजे युजवेंद्र चहलला तब्बल 18 करोड रुपयात खरेदी केलं गेलंय. युजवेंद्र चहलला पंजाब किंग्सनं तब्बल 18 करोड इतकी जास्त रक्कम दिली. राजस्थान रॉयल्सकडून युजवेंद्र चहल खेळत होता, त्याची बेस प्राईस ही 2 करोड होती. त्यामुळं पंजाब किंग्सनं आपल्या कोट्यात 3 महत्त्वाचे खेळाडू आतापर्यंत घेतलेले दिसले. अर्शदीप सिंग असेल, युजवेंद्र चहल असेल आणि श्रेयस अय्यर असेल. या तिघांनाही खूप जास्त पैसे म्हणजे जवळजवळ 50% पैसे फक्त या 3 खेळाडूंवर पंजाब किंग्सनं खर्च केलेले आपल्याला दिसते. पुढचा म्हणजे मोहम्मद सिराज, हाही भारताचा फास्ट गेंदबाज, ज्याला जवळजवळ 12.25 करोड रुपयात गुजरात टायटन्सनं खरेदी केले. त्यानंतर लियम लिव्हिंगस्टन, इंग्लंडचा एक अत्यंत चांगला फिनिशर म्हणून लियम लिव्हिंगस्टनची ओळख आहे. एक ऑलराऊंडर प्लेअर म्हणूनही त्याची ओळख आहे. लिव्हिंगस्टनला तब्बल 8.75 करोडमध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरनं खरेदी केलं आहे. खरं तर नेहमीच बेंगलोर प्लेअरला घेण्यात नेहमीच चुकतंय, अशा घटना घडत असतात. पण लियम लिव्हिंगस्टन एक चांगला ऑलराऊंडर आहे आणि 8.75 करोड रुपयात तो भेटणं हा रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरसाठी एक फायदाच आहे असं मानलं जातंय. त्याचीही बेस्ट प्राईस जवळजवळ 2 करोड रुपये इतकी होती. त्यानंतर KL Rahul, भारताचा ओपनिंग बल्लेबाज आणि अत्यंत कन्सिस्टन्सीने खेळणारा बल्लेबाज म्हणून KL राहुलची ओळख आहे. KL राहुलला दिल्ली कॅपिटल्सनं जवळजवळ 14 करोड रुपयामध्ये घेतलेला आहे. त्यामुळं मिचेल स्टार्क, KL Rahul असे एक चांगलं कॉम्बिनेशन दिल्ली कॅपिटल्स करते. एक टॉपचा गेंदबाज आणि टॉपचा बल्लेबाज आजच्या संपूर्ण दिवसात दिल्ली कॅपिटल्सना मिळालेला आहे आणि दोन्हीही गडी अत्यंत चांगल्या पैशात त्यामध्ये दिल्ली कॅपिटल्सला मिळालेले आपल्याला बघायला मिळाले. त्यानंतर एक सगळ्यात शॉकिंग न्यूज आजची, ते म्हणजे व्यंकटेश अय्यरला कोलकाता नाईट रायडर्सनं तब्बल 23.75 करोड रुपये दिलेत. हे तर सगळ्यात शॉकिंग गोष्ट होती आजची, कारण व्यंकटेश अय्यर नेहमीच कन्सिस्टंट खेळाडू नसतो. काही दिवस तो चांगला खेळला, पण त्यानंतर त्याचा परफॉर्मन्स खूप डाऊन झाला होता. पण असं जरी असलं तरी याच व्यंकटेश अय्यरला कोलकाता नाईट रायडर्सनं तब्बल 23.75 करोड रुपये दिलेले आहेत आणि त्यामुळं हा आजचा तिसरा सगळ्यात जास्त महागडा, ऋषभ पंत, श्रेयस अय्यर नंतर सगळ्यात जास्त महागडा खेळाडू ठरलेला आहे आणि कोलकात्यानं त्याला आपल्या कोट्यात सामील केले.
त्यानंतर मुंबई इंडियन्सच्या ईशान किशनला यावेळेस आता पहिल्यांदा मुंबई इंडियन्समध्ये ईशान किशन तुम्हाला दिसणार नाही, तर ईशान किशन आता सनरायझर हैदराबादचा खेळाडू झालाय आणि त्याला सनरायझर्स हैदराबादनं तब्बल 11.25 करोड रुपयामध्ये खरेदी केलंय. आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा खेळाडू म्हणजे ऑस्ट्रेलियाचा मार्कस स्टॉयनिस, ज्याला पंजाब किंग्सनं 11 करोड रुपयामध्ये खरेदी केलंय. त्यामुळं आजच्या जर संपूर्ण दिवसाचा विचार केला तर पंजाब किंग्सनं 4 खेळाडू खूप जास्त पैशात आज खरेदी केलेत. त्यामध्ये अर्शदीप सिंग असेल, श्रेयस अय्यर असेल, मार्कस स्टॉयनिस असेल आणि युजवेंद्र चहल असेल. या 4 खेळाडूंसाठी पंजाब किंग्सनं जवळजवळ 70 करोड रुपये खर्च केले. जी पूर्ण पर्स त्यांच्याकडे 120 करोड रुपयाची आहे, त्यापैकी 70 करोड रुपयामध्ये त्यांनी फक्त 5 खेळाडू घेतलेत आणि आता उरलेल्या 50 करोड रुपयामध्ये त्यांना उर्वरित बाकी सगळे खेळाडू घ्यायचे आहेत. तर हा होता आजच्या संपूर्ण दिवसाचा एक एकंदरीत आढावा. खरं तर यावेळेस ग्लेन मॅक्सवेल खूप कमी पैशात विकला गेलाय, जवळजवळ 4.5 करोडच्या आसपास ग्लेन मॅक्सवेल यावेळेस गेलेला आहे. त्यामुळं हा संपूर्ण दिवसाचा आढावा होता. याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची टीम कोणती आणि कोणता खेळाडू या IPLमध्ये चांगलं प्रदर्शन करेल, जे काही तुमचं मत असेल ते मनमोकळेपणानं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजच्यासाठी फक्त एवढंच. उद्या परत उद्या नेमकं कोणत्या खेळाडूवर किती बोली लागते त्याबद्दल नक्की चर्चा करू. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजच्यासाठी फक्त एवढंच. खूप खूप धन्यवाद.